सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या संगनमतानं विविध ठिकाणच्या रस्त्यांच्या कामात कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. सोलापूर महानगरपालिका ही कोणत्या ना कोणत्या कारणानं सातत्यानं चर्चेत असते. पालिकेच्या चांगल्या कामांबरोबरच पालिकेच्या अनागोंदी कारभाराचे अनेक किस्से सातत्यानं ऐकावयास तसंच अनुभवास मिळतात. चांगल्या कामांपेक्षाही अनागोंदी कारभार आणि वादग्रस्त किस्से हेच मोठ्या प्रमाणात समोर येताना आपण पाहतो. आता पुन्हा एकदा महापालिकेच्या नगर अभियंता विभागाकडील अधिकाऱ्यांचा प्रताप समोर आला असून याला साथ मिळाली आहे ती म्हणजे सार्वजनिक बांधकाम विभागाकडील अधिकाऱ्यांची. या दोन्ही विभागातील अधिकाऱ्यांच्या संगनमतानं सोलापूर शहरातील विविध भागातील रस्त्यांच्या कामात कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे संस्थापक सचिव विश्वभूषण कांबळे यांनी माहितीच्या अधिकारात मागवलेल्या माहितीमध्ये भ्रष्टाचाराचा हा सगळा मामला समोर आलाय. मक्तेदार नगर अभियंता विभागाकडील अधिकारी आणि सार्वजनिक बांधकाम विभागातील अधिकारी यांची मिलीभगत ही डोळे विस्फारून सोडणारी आणि मती गुंग करून सोडणारी आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाकडून सुमारे एकशे दोन कोटी रुपयांची रस्त्यांची कामं ही शहरातील विविध भागात करण्यात आली. यातूनच मोठ्या प्रमाणात मलई खाण्याचा प्रकार झालाय. या संदर्भात स्पॉट व्हिजिट केली असता या भागात सार्वजनिक बांधकाम विभागानं केलेला चौदा लाखांचा रस्ता पुन्हा एकदा पालिकेनं केल्याचं दाखवून दहा लाख रुपये बोगस बिलाच्या माध्यमातून अलगदपणे उचलण्यात आले. केलेलाच रस्ता पुन्हा एकदा केल्याचं दाखवून यातून लोणी खाण्याचा प्रकार झालाय. असेच प्रकार कित्येक ठिकाणी झाले असून कामं न करताच बोगस बिलं उचलून जनतेच्याच पैशांवर डल्ला मारण्याचा खुलेआम प्रकार झालाय. लोकप्रतिनिधी अर्थात नगरसेवकांचा कार्यकाळ जसा संपला तसं पालिका अधिकाऱ्यांना कुरण चरायला जणू मोकळंच झालं. कुणाचं ना नियंत्रण ना कुणी विचारणारा. आओ जाओ घर आपना. प्रशासकीय काळातच अशा अनेक गैरकामांना, गैरकृत्यांना जणू वेगच आलाय. सार्वजनिक बांधकाम विभाग आणि सोलापूर महानगरपालिका यांच्या कामाचा मामलाच वेगळा असून अर्धवट, निकृष्ट, बोगस असे एक ना अनेक प्रकार यात उघड उघड दिसून येत असून रस्त्यांच्या कामात कोट्यवधी रुपये हे अलगदपणे घशात घालण्यात आले आहेत.
हा सगळा घोटाळा चक्रावून सोडणारा आणि शासकीय व्यवस्थेतील अर्थात सिस्टीममधील एकूणच भ्रष्टपणा दाखवून देणार आहे. या संपूर्ण पार्श्वभूमीवर आर बी दयावान बहुउद्देशीय सामाजिक संस्थेचे सचिव तथा सामाजिक कार्यकर्ते विश्वभूषण कांबळे यांनी पालिका अधिकाऱ्यांवर तोफ डागताना दलित वस्ती सुधार योजनेचा निधी हा अन्यत्र वळवण्यात आल्याचा स्पष्ट आरोप केला. यामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागातील आणि सोलापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं संगनमत झालंय हे स्पष्टपणे दिसून येतं, असंही ते म्हणाले.
आम्ही संस्थेच्या वतीने एकवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषणास बसलो होतो. ह्याचा विषय असा आहे की दलित वस्ती निधी संदर्भात जे निधी आहेत ते बोगस बिलं काढण्यात आलेले आहेत आणि जे दलित वस्तीचे जे निधी आहेत ते दुसरीकडे वळवण्यात आलेले आहे. या संदर्भात आमचं उपोषण चालू होतं व त्याच पद्धतीने आयुक्तांनी आमचं उपोषण उठवण्याकरिता आरोग्य अधिकारी मॅडम यांना पाठवून दिलं होतं आणि ते आम्हाला लेखी स्वरूपात म्हणणं ही दिलं होतं. त्यामध्ये आयुक्तांनी आश्वासन दिलं होतं की कोळी मॅडम म्हणून यांना चौकशी अधिकारी म्हणून नेमण्यात आले होते आणि त्या आयु अधिकाऱ्यांनी आतापर्यंत सहा चार महिने होऊन पण कोणत्याही पद्धतीची चौकशी योग्य करताना दिसून येत नाहीत. यामध्ये यांचं संगनमत झालेलं असं या ठिकाणी दिसून येतं आहे. आणि सोलापूरमधले जे दलित वस्तीचे सर्व निधी आहेत त्यामध्ये पी डब्ल्यू डी सार्वजनिक बांधकाम विभाग हे या अधिकारी आणि महापालिका यांचं दोघांचंही संगनमत आहे असं या गोष्टी दिसून येत आहे. त्याच पद्धतीने सार्वजनिक बांधकाम विभागाचेही त्याच ठिकाणी झालेले कामं जे त्यांचे झालेल्या कामामध्ये महापालिकेने आमचे कामं झाले म्हणून बोगस बिल काढण्यात आलेले आहेत. मग त्याने सांगतात की ना हरकत प्रमाणपत्र आम्ही घेतलेलं आहे आणि ह्या लोकांनी आम्ही दिलेलं आहे, म्हणजे एकमेकांचं संगनमत झालेलं या ठिकाणी दिसून येत आहे. त्याच पद्धतीने आम्ही माहिती अधिकारामध्ये पूर्ण माहिती काढलेली आहे. माझ्याकडे पूर्ण माहितीचा पूर्ण साठा ज्या ठिकाणी सोलापूरचा विकासाचा आराखडा माझ्याकडे आहे. विकास फक्त कागदावर दिसून येतोय, पण संबंधित ज्या ठिकाणी आपण गेलो तर नागरिकांना जसं पाहिजे तसा विकास दिसून येत नाही. म्हणजे पी डब्ल्यू डीनी जे कामं झालेले आहेत आत्तापर्यंत आणि सगळ्यांचे प्रशासकीय मंजुरी हे पी डब्ल्यू डीचे एकशे दोन कोटी रुपयाचे काम आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे पन्नास लाख रुपयाचे काम आहेत. तेच महापालिकेचे पण पन्नास लाख रुपये आहेत आणि जे एकशे दोन कोटी रुपयामध्ये झालेले काम आहेत ते महापालिकेचे झालेले आहेत आणि महापालिकेचे कमीत कमी अडीच हजार कोटी रुपयाच्या वरचा निधी आहे ते महापालिकेने पूर्णतः सामान्य नागरिकांच्या डोळ्यामध्ये धूळ टाकून हे मोठे अधिकारी फक्त मोठे होण्यात होत आहेत या ठिकाणी पूर्ण दिसून येत आहे. काम न करता डायरेक्ट बोगस बिलं दुसरे फोटो त्यांनी जॉईन केलेले आहेत, ते फोटो पण आमच्याकडे आहेत. संबंधित एक ते एक ते सव्वीस प्रभाग आहेत, म्हणजे एकशे दोन नगरसेवकाचा कालावधी संपल्यापासून आत्तापर्यंत ह्या चार वर्षामध्ये ह्याने कमीत कमी चोवीस आणि पंचवीस आणि पंचवीस आणि सव्वीस एवढ्या कालावधीमध्ये हजार कोटी रुपयाच्या वरचे प्रशासकीय मंजुरी घेऊन यामध्ये कलेक्टर साहेबांची मंजुरी घेतण्यात आलेली आहे आणि यामध्ये पूर्णतः बोगस बिलं काढलेले आहेत. तर आयुक्त साहेबांना माझे हात जोडून विनंती आहे की आत्तापर्यंत जे झालेलं आहे ते ठीक आहे, पण आत्ता आपण वैयक्तिक लक्ष देऊन संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात यावा आणि जे सामान्य नागरिकांचे जे पैसे नाही का यापट्टी कसं उधळपट्टी करतायत हे या ठिकाणी दिसून येत आहे.
तेहतीस कोटी सहासष्ट लाखांची कामं ही बोगस असून तीन वर्षात जेवढ्या प्रशासकीय मंजुऱ्या देण्यात आल्या ती कामं झाली नाहीत. पूर्णतः बोगस बिलं उचलण्यात आल्याचा गंभीर आरोपही त्यांनी केला.
कामं तीन तीन कामं झालेले आहेत पूर्णतः. म्हणजे यामध्ये एकवीस बावीसमध्ये जे परमा आहेत तेहतीस कोट सहासष्ट लाख रुपयाचे जे कामं आहेत ना, ते कामं अजूनही आहेत. त्यामध्ये चोवीस पंचवीस एक बावीस तेवीस तेवीस चोवीस चोवीस आणि पंचवीस म्हणजे असं टोटल तीन वर्षामध्ये जेवढे प्रशासकीय मंजूर घेण्यात आलेले आहेत त्या ठिकाणी कामं झालेले नाहीत. त्याने पूर्णतः बोगस बिलं काढण्यात आलेले आहेत. पूर्ण डॉक्युमेंट्सनुसार आमच्याकडे पूर्ण फाईल तयार आहेत.
आम्ही एवढा संघर्ष करून जर न्याय मिळत नसेल तर मग आम्हाला आणखी मोठं आंदोलन करावं लागेल. पालिका आयुक्तांनी तात्काळ संबंधित भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. सार्वजनिक बांधकाम विभागातील दोषी अधिकाऱ्यांवर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून कारवाई करण्यात यावी अशी मागणी देखील विश्वभूषण कांबळे यांनी केली आहे.
अशी मागणी आहे की आम्ही एवढं आंदोलन उपोषणं करून आम्ही एवढा संघर्ष करून बरं आमच्याकडे जर लक्ष देत नसतील तर वरी आम्हाला नाही का अनुसूचित जाती जमातीकडून पत्रही आलं होतं की आयुक्त आठ दिवसामध्ये आयुक्तांना अहवाल सादर करा म्हणून. आयुक्त साहेबांनी अजूनपर्यंत अहवाल त्यांना सादर केलेला नाही. वरी विभागीय आयुक्तांना पत्र आलं होतं की तुम्ही नाही का तुमच्या स्तरावर त्यांच्यावर कायदेशीर गुन्हे दाखल करा म्हणून, त्याच्यावर आयुक्त साहेबांनी केलं नाही. पण आता आयुक्त साहेबांना आमची विनंती आहे लास्ट की तुम्ही तात्काळ ह्याकडे लक्ष देऊन जे संबंधित जे आहेत त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आली पाहिजे. यामध्ये पी डब्ल्यू डीचे असतील तर पी डब्ल्यू डीच्यांना आयुक्तांना जिल्हाधिकाऱ्यांना एक हँडवर्क करावा, त्याने त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि इकडं महापालिकेवर आयुक्त साहेबांनी वैयक्तिक त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. अन्यथा ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन आम्हाला महापालिकेमध्येच करावं लागेल असा इशारा या ठिकाणी देतो.
दरम्यान या संबंधित भागातील रहिवाशांनी देखील केलेली तक्रार ही देखील खूप काही सांगून जाणारी आहे.
हां, गेल्या पंचवीस वर्षापासून इथं सोनीनगरमध्ये राहतो आम्ही. हा रस्ता दोन हजार बावीस तेवीसच्या दरम्यान झालेला आहे. दोन तीन वर्ष झाले, तीन वर्ष झाले. तर पण कसं आहे, रस्ता अगोदर ना पाईपलाईन केले, मग त्याच्यानंतर ना पुन्हा रस्ता केला हा. पण रस्ता केलेत, पण सगळे तोडफोड करून रस्ता काय तेवढं काय मला वाटत नाही की चांगल्या लेवलचं केलेलं आहे. कारण दोनच वर्षात तुम्ही बघू शकता की रस्त्याचं कसं झालेलं आहे, रस्त्याचं हालत. आणि जे पाईपलाईन टाकलेलं आहे नवीन, ते पण असं समांतर ह्याच्याने टाकलेलं नाही आहे, कमी जास्त ह्याच्यावर टाकलेलं आहे.
हा सगळाच प्रकार अत्यंत गंभीर आणि तितकाच वादग्रस्त असा आहे. एकच रस्ता दोन वेळा केल्याचं भासवून बोगस बिलं सादर करून त्या माध्यमातून कोट्यवधी रुपयांवर डल्ला मारणाऱ्या आणि जनतेच्याच पैशांची खुलेआम लूट करणाऱ्या महापालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागातील भ्रष्ट अधिकाऱ्यांची सखोल चौकशी होणं आणि त्यांच्यावर अत्यंत कडक कारवाई होणं गरजेचं आहे. अन्यथा भ्रष्ट अधिकारी वर्गाला पैसा हडपण्यासाठी आणखीन ताकद मिळेल एवढं मात्र नक्की.